नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी इथे मनापासून स्वागत करतो. दादा किंवा भाऊ ही दोन टोपण नावं किंवा उपाध्या आदरयुक्त भावनेनं या अशा पद्धतीच्या उपाध्या जोडण्याची आपल्या या राज्यात पद्धत आहे. पूर्वापार ते चालत आलेलं आहे. किंबहुना दादा हा जरी आदराचा शब्द असला तरी दादा या उपाधीकडे काहीसं टग्या किंवा दादागिरी करणारा, कदाचित थोडंसं गुंडगिरी असा त्यात अनेकदा भास होतो. सुरेश दादा जैन असतील किंवा अजितदादा पवार असतील किंवा विजयदादा मोहिते पाटील असतील. थोडक्यात काय तर आपल्या या राज्याच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, नेत्यांमध्ये दादा या उपाधीची संख्या कमी नाही. पण त्याही पलीकडे जी दुसरी उपाधी आहे भाऊ, ती मात्र या उपाधीकडे मात्र एक सॉफ्ट किंवा काहीसा प्रेमळ, आदरयुक्त असा मोठा भाऊ या पद्धतीनं त्याकडे बघितलं जातं, मोठ्या आदरानं बघितलं जातं. किंबहुना भाऊ म्हणजे ज्याच्यामध्ये कुठलेही दुर्गुण नाहीत या पद्धतीच्या मोठ्या व्यक्तीला भाऊ म्हटलं जातं. विशेषतः आमच्या विदर्भामध्ये भाऊ हा शब्द तर सर्रास वापरला जातो. किंबहुना ज्यांच्याविषयी आदर असतो, आदर वाटतो, ज्यांच्याविषयी समाजामध्ये, गावामध्ये, जिल्ह्यात, अत्रतत्र सर्वत्र चांगलं मत असतं, त्यांना मुद्दाम भाऊ म्हटलं जातं. म्हणजे सुधीर भाऊ असतील किंवा या पद्धतीचे अनेक नेते असतील, त्यांना भाऊ या उपाधीनं ओळखल्या जातं. भाऊ म्हणजे काय तर मोठा भाऊ, घरातली मोठी व्यक्ती, कुटुंबातला एक कर्ता पुरुष, प्रमुख पुरुष, जो स्वतःकडे दुर्लक्ष करतो आणि कुटुंबाला सुखी ठेवतो अशी व्यक्ती. थोडक्यात काय तर ज्याच्या सावलीखाली अगदी बिनधास्त जगता येतं, कुठली अडचण त्याला सांगित सांगता येते, किंवा जो तुमचा सतत पाठीराखा असतो, कुटुंब प्रमुख असतो, तुमच्याशी प्रेमानं वागतो, बोलतो, पदरमोड करून तो तुमचं भलं कसं होईल त्याकडे लक्ष ठेवतो, तुमचा तो आधारस्तंभ असतो. कुटुंबात त्याला एक वेगळं स्थान असतं. प्रसंगी या पद्धतीचा भाऊ घरामध्ये वयाने जरी लहान असला तरी त्याच्याकडे एक पोक्त व्यक्ती किंवा कुटुंबातला सर्वात मोठा पुरुष या भावनेनं बघितलं जातं. आणि तुम्हाला तर माहिती आहे की सुरुवातीला देवेंद्र फडणवीसांना आमच्या या विदर्भात भाऊ ही उपाधी अगदी लहान वयात मिळाली. तारुण्यातच, म्हणजे ते ऐन तारुण्यात असताना त्यांना जो तो भाऊ म्हणायला लागला, भाऊ ही उपाधी त्यांना चिटकवण्यात आली. पुढे काही त्यांना देवेंद्र भाऊ असं संपूर्ण नावानं बोलायचे, पण त्याऐवजी देवेन भाऊ हा शब्द त्यांच्या बाबतीमध्ये प्रचलित आहे. आणि आता तर उभ्या राज्यात सर्रास म्हणजे जेथे देवेंद्र फडणवीस जातात किंवा जे त्यांना भेटतात ते सारे त्यांना आदरानं, आदरयुक्त भावनेनं देवेन भाऊ असं म्हणतात. देवेन दादा किंवा देवेंद्र दादा पद्धतीची उपाधी त्यांना कोणीही चिटकवली नाही, पण देवेन भाऊ म्हणजे आदराचा, सन्मानाचा, विश्वासाचा किंवा कुठल्याही संकटामध्ये, अडचणीमध्ये धावून येणारा आपल्या कुटुंबाचा एक भाग. आणि नेमकं तेच पथ्य अगदी सुरुवातीपासून म्हणजे ऐन तारुण्यात ते आजतागायत फडणवीसांनी मोठ्या मनावर ताबा ठेवत पाळलेलं आहे. प्रत्येकाच्या मदतीला, सहकार्याला ते धावून जातात. किंबहुना अमुक एखादं संकट आलं, अडचण आली की जावे त्या फडणवीसांकडे आणि देवेन भाऊ मला ही अमुक एक अडचण आहे हे एकदा सांगितलं की जो तो बिनधास्त होतो, कारण देवेन भाऊ भेटणाऱ्याला अगदी मनापासून मदत करतात, सहकार्य करतात, जे जे शक्य असेल ते ते त्या समोरच्या माणसासाठी करतात. अगदी याआधीसुद्धा मी तुम्हाला सांगितलं आहे की जेव्हा त्यांना अमुक एखादी व्यक्ती अडचण घेऊन भेटायला येते तेव्हा ती व्यक्ती कुठल्या जातीची आहे, कोणत्या पक्षाची आहे, कुठल्या विचारांची आहे, आपली विरोधक आहे का, आपल्याला त्रास देणारी आहे का, आपल्याला या व्यक्तीनं अनेकदा वेगवेगळ्या पद्धतीनं तणावाखाली ठेवलं आहे का, हा असा कुठलाही हीन दीन विचार न करता ज्याला त्याला देवेन भाऊ सहकार्य करतात. आणि म्हणूनच ते या राज्यातल्या प्रत्येक कुटुंबात एका मोठ्या भावाची भूमिका बजावतात.
त्यांचं तेच स्थान आहे. त्यांना जो तो किंवा त्यांच्याकडे जो तो प्रत्येकजण केवळ मोठा भाऊ देवेंद्र भाऊ म्हणून बघत असतो. श्रीमान नाना पटोले हे प्रदेशाध्यक्ष म्हणून काँग्रेस पक्षाची असेट न ठरता त्यांच्यामुळे राज्यातल्या पक्षाचं काँग्रेसचं अधिक नुकसान होतं आहे होते आहे. हे आता राज्यातल्या काँग्रेसमध्ये असलेल्या प्रत्येक ज्येष्ठ श्रेष्ठ बुजुर्ग नेत्याला वाटायला लागलं आहे. मग ते पृथ्वीराज चव्हाण असतील, बाळासाहेब थोरात, विश्वजित कदम किंवा सतेज पाटील, वर्षा गायकवाड, नितीन राऊत, विजय वडेट्टीवार, संजय निरुपम, थोडक्यात काय तर नाना पटोले यांना जे सिनियर आहेत, ज्यांचा काँग्रेसमध्ये भरभक्कम अनुभव आहे, ज्यांना काँग्रेस बऱ्यापैकी हाताळण्याची नेमकी पद्धत माहिती आहे, त्यातल्या एकाचंही ऐकून न घेण्याची तयारी जणू काही अगदी सुरुवातीपासून नाना पटोले यांनी केलेली असल्यामुळे अगदी काल परवा राहुल गांधी येथे जे मिळवून गेले ते पुन्हा हेच पटोले गमावून बसतील. थोडक्यात काय तर जत्रेत जे कमावलं ते तमाशात गमावलं या पद्धतीनं नाना पटोले यांची ही वागणूक आहे. आणि नेमका नाना पटोले यांचं ही बिनधास्त किंवा या पद्धतीचं चित्र विचित्र विचित्र वागणं आणि तिकडे उद्धव ठाकरे यांना शरद पवारांशी नेमकं कोणत्या पद्धतीनं वागायचं असतं, त्यांना कसं टॅकल करायचं, राजकीयदृष्ट्या कसे डावपेच खेळायचे हे नेमकं माहीत नसल्यामुळे या दिवसांमध्ये महाआघाडीची सारी सूत्र शरद पवारांनी आपल्याकडे ठेवली आहेत. मी तुम्हाला एक पुरावा सांगतो आणि त्याच पद्धतीनं महाआघाडीमध्ये नेमकं आणि नक्की घडत आहे. जळगावला भाजपतर्फे लोकसभेच्या स्मिता वाघ ह्या उमेदवार आहेत आणि काही दिवसापूर्वी याच शरद पवारांनी स्मिता वाघ यांच्या विरोधात ललिता पाटील यांना मुंबईत आपल्या घरी बोलावून घेतलं आणि त्यांची उबाठा शिवसेनेतर्फे म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतर्फे परस्पर उमेदवारी जाहीर करून ते मोकळे झाले.
म्हणजे ज्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या ललिता पाटील ह्या उमेदवार आहेत किंवा उमेदवार म्हणून त्यांचं नाव निश्चित करण्यात आलं आहे, त्यांनी आजपर्यंत उद्धव ठाकरे यांची साधी भेट देखील घेतलेली नाही. थोडक्यात काय, तर या जळगाव लोकसभा मतदारसंघात स्मिता वाघ यांच्या विरुद्ध किंवा यांच्या विरोधामध्ये ललिता पाटील चांगली टक्कर देऊ शकतात, हे केवळ उद्धव ठाकरे यांना शरद पवारांनी ठासून सांगितलं आणि परस्पर त्यांची उमेदवारी जाहीर करून ते मोकळे झाले. हे तर एक उदाहरण झालं, परंतु राज्यामध्ये इतरही उमेदवारांच्या बाबतीमध्ये म्हणजे ते उमेदवार काँग्रेसचे असतील किंवा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे, त्या उमेदवारांच्या बाबतीमध्ये देखील या दिवसामध्ये शरद पवार यांचा शब्द महत्त्वाचा मानला जातो आणि तेच परस्पर या पद्धतीनं उमेदवार जाहीर करून मोकळे होतात. आणि हे जर असं या पद्धतीनं घडणार असेल किंवा घडलं असेल किंवा घडलेलं आहे, साहजिक आहे की लोकसभा निवडणुकीनंतर याच महाआघाडीमध्ये उद्धव ठाकरे, नाना पटोले किंवा काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींपेक्षा नक्कीच शरद पवार यांचा वरचष्मा राहील आणि त्यांची ती नेहमीची स्टाईल आहे, जी विशेषतः उद्धव ठाकरे यांना किंवा काँग्रेसला भविष्यात नक्कीच त्रासदायक, तापदायक ठरणारी आहे. आणि हेच नेमकं पटोले यांना समजत नाही. ते चुकीच्या पद्धतीनं प्रदेशाध्यक्ष म्हणून या दिवसामध्ये राजकारण खेळत आहेत, जे काँग्रेसच्या नक्की अंगलट येणार आहे. तिकडे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना मी नेहमी माझ्या वर्गातल्या एका तिरळ्या मुलीचं उदाहरण देतो. म्हणजे ती तिरळं बघणारी मुलगी आम्हा वर्गातल्या मुलांना ती आमच्यावर फिदा आहे असं आम्हाला वारंवार वाटायचं, पण पुढे ती आमच्यातल्या एकाचीही झाली नाही आणि भलतीकडेच ती लग्न करून मोकळी झाली. थोडक्यात काय, चंद्रशेखर बावनकुळे यांचं देखील नेमकं ते तसंच आहे. म्हणजे हे नक्की आहे की चंद्रशेखर बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातलं नातं गुरु शिष्याचं आहे किंवा जिवलग मित्राचं आहे, अगदी सख्या मित्रांचं आहे, जणू एकाच कुटुंबातले ते दोघं सदस्य आहेत. पण त्याही पलीकडे मी ते जे त्या मुलीचं उदाहरण दिलं त्या पद्धतीनं बावनकुळे यांचं वागणं असतं, बोलणं असतं, त्यांच्या ती कामाची पद्धत आहे. म्हणजे बावनकुळे हे जसे फडणवीसांना खूप जवळचे वाटतात, तेच बावनकुळे मग ते नितीन गडकरी असतील, सुधीर मुनगंटीवार असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, रावसाहेब दानवे असतील किंवा महायुतीचे एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, नीलमताई गोऱ्हे असतील, प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड असतील. थोडक्यात काय तर आपल्या या राज्यातले, त्यांच्या पक्षातले, त्यांच्या महायुतीचे प्रसंगी विरोधातले सारेच नेते, त्यातल्या प्रत्येकाला बावनकुळे आपल्या जवळचे आहेत, आपले अतिशय जवळचे मित्र आहेत, हा सतत भास होत असतो. ते तसंच वाटत राहतं वाटत राहत असतं आणि नेमकी तीच फॅक्ट आहे. कारण मी तुम्हाला याआधीही सांगितलं आहे की कुठलीही व्यक्ती बावनकुळे यांच्याकडे आल्यानंतर भेटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा व्यक्तीचा मग तो सामान्य कार्यकर्ता असेल किंवा राज्यातला कुठल्याही पक्षाचा कोणत्याही विचारांचा नेता असेल किंवा अमुक एखादा अधिकारी असेल, त्या साऱ्यांशी बावनकुळे अतिशय प्रेमानं वागतात, बोलतात, त्यांची अडचण नेमकी समजून घेतात आणि मनात काहीही न ठेवता, कुठलाही स्वार्थ न ठेवता ते सहकार्य करून मोकळे होतात. आणि नेमका हाच फरक नाना पटोले आणि चंद्रशेखर बावनकुळे या दोन्ही विदर्भातल्या नेत्यांमध्ये आहे. दोघेही एकाच परिसरातले, त्या नागपूर परिसरातले, पण दोघांच्या स्वभावात मोठी भिन्नता आहे. अगदी महत्त्वाचं म्हणजे जेव्हा बावनकुळे प्रदेशाध्यक्ष झाले आणि त्यानंतर त्यांनी जेव्हा त्यांच्या पक्षाची कार्यकारिणी, मग ती जिल्हावार असेल किंवा राज्य राज्याची असेल, ती का जम्बो कार्यकारिणी त्यांनी जाहीर केल्यानंतर कुठल्याही जिल्ह्यातून किंवा राज्यातून त्यांच्या विरोधात कोणीही आवाज उठवला नाही किंवा नाराजी व्यक्त केली नाही. थोडक्यात काय तर आपापसात भांडणं न लावून देता उलट सर्वांना बरोबर घेऊन चालण्याची त्यांची भूमिका ही खरोखर कौतुकास्पद आहे. विशेष म्हणजे बावनकुळे यांना आपल्या स्वभावातल्या, अभ्यासातल्या, वागण्यातल्या, बोलण्यातल्या, आपल्या नेतृत्वातल्या साऱ्या मर्यादा उत्तम माहिती आहेत. ते अतिशय हुशार आहेत, चाणाक्ष आहेत, सावध असतात आणि त्यांना हे नक्की ठाऊक आहे की भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अतिशय चाणाक्ष, बुद्धिमान, समाजसेवी आणि देशाची सतत सेवा करणाऱ्या नेत्यांचा, कार्यकर्त्यांचा, संघ स्वयंसेवकांचा पक्ष आहे, संघटना आहे. आणि या साऱ्यांसमोर टिकून राहायचं असेल तर त्यांचे नेमके विचार ऐकून घेणं, ते ध्यानात ठेवणं आणि त्या विचारांवर चालणं हे महत्त्वाचं ठरतं. हे त्या बावनकुळे यांना नेमकं आणि नक्की ठाऊक आहे, ज्याचा फायदा त्यांना नेहमी होतो. आणि आपल्या स्वभावात किंवा अनेक इतर गोष्टींमध्ये मर्यादा असून देखील बावनकुळे यांचं नेतृत्व बावनकशी ठरतं, कारण त्यांची जी पॉझिटिव्ह वृत्ती आहे, सकारात्मक भूमिका आहे, ती त्यांना पुढे जाण्यासाठी नेहमी मदत करत राहते. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.